बाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
मराठी चॅनलवर.
तर आज आहे वटपौर्णिमा, म्हणजे आज नुसतीच वट मारील. हे वटपौर्णिमा आहे. सो सकाळ सकाळ मला पाठवलेला सामान आणायला वटपौर्णिमेचा लिस्ट न देता सामान आलेला आहे सगळा घरी.
चेन सामान आणायला. हो गया हो गया.
<laughs> कारण आपले माणसात तसे आहेत.
हो.
अरविंद दादाला फक्त सांगितला वटपौर्णिमेचा सामान सगळा भरून दिला.
सामान पाहिजे सगळा.
काय
मी उलटा हे झाली का, मी बोलली की एवढं सामान आणलाय, सगळा दिलाय टोटल.
सो चलो, सात जन्मी हाच नवरा मिलो. काय
सात जणी. शिष्य लाजवताय तुम्ही मला.
लाजवते का?
मग काय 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 आहे?
काय काय सामान लागते बघून घ्या. काय
हो ना,
ज्यांचे लग्न झालीत त्यांना माहिती असेल, ज्यांचे लग्न नाही झालीत त्यांनी बघून घ्या काय काय सामान लागते आणि कसा कसं काम करायला लागतं ते.
तर फटाफट भरून घेते ताटात.
बराच दिला सामान. हा
ताटात फटाफट भरून घेते आणि मग तयारी करते ना.
हा, येस.
हा, नंतर मग तयारी केल्यावर नको हे कुठे ते कुठे.
हे कुठं आहे ते कुठं आहे बघ करायला. काय काय आहे ते बरंच दिलं ना.
हे बघा. हम्म. हम्म.
फायनली मॅडमची तयारी झालेली आहे. मस्त गजरा बिजरा केसात माळलेला आहे. <laughs>
<laughs> कशी दिसते, कशी दिसते?
आणि आजचा लुक, ब्लाऊज मस्त आहे, प्रिंट केलेला आहे ना.
प्रिंट केलाय इकडे बघा.
हा, पोपटासारखी बोलते म्हणून पोपट प्रिंट केलाय.
त्याच्यावर पण पोपटच आहेत.
<laughs> म्हणून नाही, पोपटासारखी बोलते म्हणून पोपट प्रिंट केलाय. सो चला,
कशी दिसते मी ते सांगितलं ना तुम्ही.
एकच नंबर भाई. साधा काम आहे का तुझा?
Thank you.
चलो आता फडक्यात बांधलंय नवऱ्याला, फडक्यात बांधलंय नवऱ्याला, फडक्यात बांधलंय ते आता वाडाजवळ सोड,
हातामध्ये हिरवा चुडा. हा <laughs> हा, आणि तिथे बांधेन, कुठे जायचं नाही, सात जन्मी माझ्यासोबतच राहायचं.
तिथे बांधेन. <laughs> सो चलो, अजून पार्टनर कोण आहे तुझा आज?
सोनीताई येत.
सोने आहे का?
आणि अजून तिथे कोण कोण भेटतात ते बघूया.
बघूया चला. म्हणजे लास्ट टाइम पहिली वटपौर्णिमा तिची माहेरी होती, आता सेकंड इकडे सासरे.
माहेरी, सासरी,
सो चला डायरेक्ट भेटूया गावात.
गावात.
बांधून ठेवला काय?
प्रवीण, टी शर्ट आपली आहे.
दोघाही एकदाच घेतला तर कसा जमल?
ही तांब्यावर.
<laughs> तो बघ, तो पण बरोबर आहे, तो पण सकाळपासून आहे उपाशी.
मी पण उपाशी आहे सकाळपासून.
मग
दोन्ही हाताने घ्या, मी दोन्ही हाताने.
हे मला काय
हा बाबा
हा बाबा.
आशीर्वाद होता का?
ए
मा
देवाचे द्या मग.
आशीर्वाद आहे काय चान्स घेतो माराचा.
आशीर्वाद आहे तो आशीर्वाद.
8 फेरे मारल्यात, 8 जन्मी तुम्ही माझ्यासोबत आहेत.
अरे यार, अरे अरे यार, चक्कर यावं लागली 7 जन्मी.
ए सात बोल, लोक बोलतील रे आटके.
मॅडमची वटपौर्णिमा झाली आणि चहा स्पेशल, भक्ती स्पेशल चहा प्यायला आलो ते आम्ही डायरेक्ट टॉपवर.
भक्ती भक्ती.
निसर्गाचा आनंद घेताना चहा सोबत निसर्ग.
हा तेच ते कसं.
इकडे लादीचं काम झालेलं आहे, बहुतेक काम झालेलं आहे, 70% काम झालेलं आहे, 30% काम राहिलेलं आहे.
हम्म.
पण मस्त पाऊस पडत असता तर मस्त शेतावर जाऊन चहा प्यायला असतो.
हा, दुपारी पाऊस पडत होता, आता पाऊस नाही पडत आहे.
हो, पण मस्त एकदम क्लायमेट भारी वाटते, शांत एकदम, कोणाचा आवाज नाही, कटकट नाही, काय नाही ना.
निवांत.
अरे एअरटेल माकली रे माकली, त्या धावतात.
धुता येते?
हा मग
पाणी मारलं तर काय ना.
बघूया. सो चलो सुर के पिऊ.
हा, आता इथे जांभळं पाहिजेत, म्हणजे अशी जांभळं पण खाल्ली आली नाही ना.
जांभळं होती ती आली नाही यावेळी, आली नाही. मस्त इथं पण ते हे केलेलं आहे पत्र्याचा सेट बाल्कनीमध्ये. अजून बराच काम बाकी आहे.
बाकी आहे तरी पण हो.
किचन झालेलं आहे बऱ्यापैकी, म्हणजे जसा आपला खालचा घर आहे तसाच प्लॅनिंग आहे. किचन सज्जा सो प्रॉपर पूर्ण झाला की दाखवूच परत एकदा, पूजा असणारच आहे घरी. सो चलो चहाचा आस्वाद घेऊया काय
लगेच थंड होईल हवेवर, थंड याच्यावर.
हवेवर मस्त सुर के पिऊ काय.
सुरू सुरू के पिऊ.
चेअर्स. चहा आज आमची डेट आहे चहाची.
चहा डेट. हा,
कशी पिते सुरके पिऊ.
सुर के पिओ. असं पण.
माकडं पळाली आता, माकडांना खायला काय नाही राहिला.
हा ना, आता पळाली.
हा.
एकदम शांत वाटते असं दुपारी, तर असं वाटते सकाळी पण असं पक्ष्यांचा चिवचिवाट.
मस्त ना पक्ष्यांचा चिवचिवाट.
हा, भारी वाटत.
आता हा प्रॉपर तला भरला ना की अजून भारी वाटेल.
हो.
यावेळी सीन काय झाला, ते काकांनी मला केला, त्याच्यामुळं पूर्ण तला आटला, पूर्ण तलाचं पाणी वापरलं ह्याच, नाहीतर हा तला कधीच आटत नाही, 12ही महिने भरलेलाच असतं.
हा, वाटत नाही ना.
इकडे बनवायला घेतल्यात मॅडमनी पातोऱ्या, काय आलूवड्या.
पातोऱ्या, आलूवडी.
आमच्याकडं आलूवड्या बोलतात आणि इकडं पातोऱ्या बोलतात.
आम्ही पातोऱ्या.
ही मिरची काय चाललंय?
नाही नाही, सगळे शिकवाला शिकवाला.
कुक विथ नीता शिकवायला काय
जेव्हा ती करायची घरी तेव्हा तिच्या जवळ पण नव्हतं बस.
ना, आता बघ आता काय शिकवणी चालली काय क्लास.
क्लास.
सो चला मस्त आलूवड्या बनवायला घेतल्यात. ही आहेत पानं आणि ही आहे किचनची आमची अवस्था सध्या ही आहे.
मी लावताना दाखवेन, लावताना. हो, मी जेवण बनवलं आली, जेवण बनवला.
पुढचा तर बोलू देवा ना, सध्या ही अवस्था आहे किचनची, पण सगळा झाला की परत दाखवीन मी.
हा बोला. हा, तेव्हा दाखवा.
<laughs> टीचर बरोबर केलाय ना हिने कोदान?
पातोऱ्या ना पानाला. कोदान.
<laughs> क्लास चालू आहे काय?
मी आता लावताना पण दाखवे ना का. मस्त.
ही आपल्याला फुल रेसिपी दाखवायला पाहिजे होती ना, दाखवू नंतर कधीतरी.
दाखवू दाखवू. आता कसं
आलूवड्या बराच भरायला घेतलाय.
आता कसं क्लासची टीचर बाजूला उभी आहे ना.
नाही.
<laughs> आता कसा
हा, आता मला समजलं कसं करायचं. नाही, पहिलं दीदी बनवायची, मम्मी सांगायची जा बघा जा शिक.
कसा करायचा ते तर नाही काय,
गुडू गुडू बिर्याणीवाला तीन.
<laughs> नको, नो
नो सिगरेट. सो चल बनवून घेतो पटापट.
सिक्रेट. हा,
भाज्या
हा
बिर्याणी बनवलेली, बिर्याणीचा रस्सा वेगळा, भात वेगळा.
<laughs> काय रे, तवाच वर्ष झाला मला बिर्याणी नाही इथं खावायला भेटली.
तेव्हा मी
हा
आता बनवू शकते मी. ती पहिलाच ट्राय केलेली, हिचं बघितलेला आणि ती ट्राय केलेली फक्त ते ती थोडी अपयश अपयश ही यशाची पहिली पायरी.
भाऊ आपण बिर्याणी तुझ्या हातची खाऊ. यशाची पहिली पायरी. चल आता ही पहिली पायरी तुझी कंप्लीट कर.
नाही नाही नाही, ही दुसरी पायरी.
दुसरी काय?
ती यश, तो यशाची.
हा चाल घे, भरायला घे.
हम्म.
चला बाबा, फायनली
हा.
तो पण पाणी ठेव आपण.
फायनली टीचर आणि स्टुडंट. आणि इकडे 2 रोल झालेले आहेत, आता तिसरा बनवायला घेतलाय. आणि इकडे फास्ट काम होण्यासाठी दोन दोन काय तीन तीन
नाही, दोन दोन.
रोल नाही बोलत त्याला, लोंढा बोलतात, लोंढा.
लोंढा बोलतात त्याला, लोंढा.
लोंढा काय लोंढा लोंढा झालेला आहे.
पातोरी, पातोरीचा लोंढा.
काय बोलता?
कशी स्टाईल आहे बनवायची.
मी तिला शिकवते हल्ली.
हा हो, नंतर ती बनवून घेईल काय?
हा, नंतर बनव असाच दीदी.
Same to same.
Same झाला तुझा असा. हा.
हा, मग आम्ही बघू काय. सो चलो पटापट आता हे करून घेईल, उकडून घेईल ना.
हा, तोच उकडून.
बारीक पाना तीन ठेव.
हा हा, मगाशी सांगितलेलं लक्षात आहे ना? लहान पानं तीन ठेव.
हा. <laughs>
बारीक.
आई ग.
अशी स्टाईल असते काय? चालेल, बनवून घे पटापट.
दोन या ठेवणार आहे. एक हा वाला, तो तो वाला नाही, तो नाही नाही, तो ते त्या साईडला आहे.
याच्यावर तो वाला नाही का? अच्छा, यो वाला.
हा.
ओके.
पटापट होतील ना.
हा, आता वाजलेत रात्रीचे 11:30, तरी पण मॅडमचे अजून पातोरी आलूवड्या होत नाही. क्लास ए ते ये कोण टीचर आ गया, ए बडा टीचर आ गया.
ना.
सोना तू काय करते? हा
केली.
तू काय केली?
हा का?
सिंगल वरती पण मी वरती गेली.
अच्छा, हे काय अजून करायचं आहे?
हा, ते फक्त स्टीम करायचे, ते झाले असते तर मग मी काढते आता.
दाखव दाखव.
यो बघ. अरे बाई बोललेला नाही, बाई बोललेला मी सकाळी 7 वाजता उठेन, तर
आता मला तर वाटतं रात्रीचे 11:30 वाजलेत.
संध्याकाळी 7 वाजता उठले, त्याची कालपासून झोपच नाही दिली.
सोना तू काय करते? हे बघ, हे जास्त होईल हं?
नाही काढते ना बघ, हे साफ करत होती ना.
चला झाली. आणि मागाशी जो किचन दाखवलेला तो आता साफ करीत घेतलाय.
हा, आता करे, आता भांडी घासते. ते होई ये हा, ये दोन लोंढे होईपर्यंत बर्तन साफ करे की.
हा, म्हणजे तो प्रॉपर क्लीन होईल काय? दाखव कसे झाले ना, दाखव.
झाले आता ते.
झाल्या?
झालं.
म्हणजे नंतर फ्राय करायचे काय?
हा.
चला पातोड्या पातोड्या.
हो, हो. किती ती वाफ झाल्या त्या.
शोना, चला इकडे रेडी झालेल्या आहेत पातोड्या.
थांबा ना, थांबा.
हा झाले ना? हा.
झाले.
सो आमची रेसिपी झालेली आहे. फुल मेहनतीने जवळजवळ 4 तास घालवले, धीरे धीरे धीरे.
हो. हा, खूप टाइम गेला.
सो चला, खूप टाइम झाला.
पातोड्यांना जाम टाइम लागतो.
आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
इथेच एंड करतो.
पुन्हा भेटूया.
शेवट शेवटला आता ना जाम कंटाळा आलेला, अशी झोप आलेली, तर ताई जॉईन झाली ना, तर मग सोनाशी बोलता बोलता झाला.
हा, सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत सोना, तोपर्यंत बाय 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 कर.
तोपर्यंत शोना शोना तोपर्यंत
आणि लाल बटनला टॅप करून आणि
आणि आणि बेल आयकॉनला दाबा,
आणि आणि ब्लॉग पूर्ण बघा.
पूर्ण बघा. Bye bye.
Bye bye.